नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला, आज मी तुमच्यासोबत माझं काही थोडंसं गोष्टी शेअर करणार आहे. मी कुठे क्लास केला, किती दिवस झाले, मला क्लासमध्ये काय काय शिकवलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण का बघा, काही गोष्टी पण आपल्याला माहीत पाहिजे. नुसतं आपण काय करणार आहे, असं शिवायचं आणि तुम्हाला दाखवायचं किंवा मग कटिंग करायची ते दाखवायचं, पण काही गोष्टी आपल्याला माहीत होणं पण खूप गरजेचं आहे. आता बघा, माझ्या लग्नाला जवळजवळ 30 वर्षे झालेले आहे आणि 30 वर्षे झाले त्यावेळेस मी ना क्लास केलेला होता. तो पण आहे ना एकच महिना केला होता. लग्न झालं अगदी 6 महिने झाले ते लग्नाला, त्यावेळेस मी क्लास केला होता. कारण का मिस्टर इकडे शहरगावामध्ये ड्युटीला म्हणजे सर्व्हिसला लागलेले होते आणि पगार खूप कमी होता. तर त्यावेळेस आहे ना मिस्टर म्हणायचे, नाही तू ये ना आता घरी ये, तर मग काहीतरी क्लास वगैरे कर, तुझा टाईमपास पण होईल असं. पगार पण नव्हता मिस्टरांना त्यावेळेस. बघा, मी क्लास केला, मग क्लास केला पण मला आहे ना खरंच काही म्हणजे काहीच कळलं नाही त्यावेळेस. फक्त अगदी एक महिना क्लास केला, तो पण आहे ना गावावरून मी बसनी जायचे आणि संध्याकाळी बसनी यायचे. मी खूप मेहनत घेतली ती, तरी पण माझ्या काहीच लक्षात नाही राहिलं. तुम्ही विचार करा त्यावेळेस आणि खेड्यागावामध्ये 30 वर्षे झाले त्यावेळेस मी एक महिना क्लास केला आणि क्लासमध्ये मला काय शिकवलं, अगदी म्हणजे सेंटीमीटरवर शिकवलं. आता तुम्हाला माहीत आहे सेंटीमीटरचं थोडं अवघडच आहे, कारण का इंचाचं असतं ना, 1 इंच 2 इंच ते म्हणजे सोपं असतं. त्यावेळेस मला त्यांनी सेंटीमीटरवरती शिकवलं. आता त्यावेळेस मला म्हणजे काहीच लक्षात नाही राहिलं. अगदी 1 ते 2 महिना क्लास केला आणि त्यावेळेस ना फक्त 1 महिना ना कुठे पण आहे ना आपल्याला फक्त पेपर कटिंग करायला सांगतात आणि तेच आकार घ्यायचे, तेच आपल्याला शिकवायचं, तेच आपल्याला फक्त पेपर कटिंग करायचं, तेच काम असतं, दुसरं काहीच नाही. आणि बघा, आम्ही ना जवळजवळ किती मुली होतो तिथे, 20 मुली होतो आणि त्या मॅडम होत्या ना त्या शिकवायच्या, पण माझ्या तर काहीच लक्षात नाही राहिलं. सेंटीमीटर म्हणजे माझं तर अजिबातच डोकं चालत नव्हतं त्यावेळेस, काय असतं ते. आणि नवीनच लग्न पण झालेलं होतं, संसाराचं पण आपल्या मागं होतं, कारण का मी खेड्यागावामध्ये आणि गावाला कसं थोडंसं फॅमिली पण मोठी, त्याच्यामुळे हे क्लास पण करायचं, घरातलं पण सगळ्या गोष्टी हँडल करायच्या. तुम्हाला माहीतच आहे नवीन असल्यावर काय गोष्ट असते ती. त्याच्यामुळे मला ते घरी आल्यावर मशीन नव्हती स्वतःची माझी. त्याच्यानंतर काय तिथे एवढ्या 20 मुली होतं, त्याच्यामध्ये आम्हाला आहे ना एक एकीला ना अगदी 5 मिनटं फक्त मशीनवर बसायला भेटायचं. अगदी त्याच्यामध्ये तर मी अगदी बोलत नव्हती, शांत होती, त्याच्यामुळे मला काही गोष्टी माहीत नव्हत्या. ज्या जास्त बोलक्या होत्या, हुशार होत्या, ज्या थोड्याशा बाहेर फिरणाऱ्या वगैरे पहिल्यापासून, त्या तो पटकन अशा मशीन वगैरे ती बसायच्या. पण मला आहे ना मी मशीनवरती पण बसली नाही. आणि ज्यावेळेस मला थोडंसं एक माझी मैत्रीण होती, माझ्याच गावातली होती ती, आणि ती मी आम्ही सोबत जायचो. आणि त्यावेळेस आहे ना मग ती मशीनवर बसली का मग तिच्यानंतर ती मला सांगायची आता तू बस मशीनवरती. पण मी जेव्हा मशीनवर बसली ना त्यावेळेस आहे ना तुम्हाला खरं सांगते, ज्यावेळेस तुम्ही मशीनवरती बसाल त्यावेळेस आहे ना मशीन उलटीच फिरते. ती का फिरते ते लक्षात नाही, पण ती मशीन उलटीच फिरते, नेहमी उलटी फिरते.
पण घरी पण माझ्याकडे मशीन नव्हती. प्रॅक्टिससाठी आपल्याला मशीन खूप गरजेची आहे घरी. बघा, तेवढंच मी केलं एक महिन्यासाठी, तेवढाच फक्त मी क्लास केला, पण काहीच लक्षात नाही राहिलं. आवड तर होती काही गोष्टीची, पण मग शेवटी बघा मशीन नव्हती, काही नव्हतं. थोडंफार केलं ते पण लक्षात नाही राहिलं. पण थोडीशी मशीन चालवायला शिकली फक्त, एवढं लक्षात राहिलं. अगदी 1 ते 2 महिना. त्याच्यामधून पण काही वेळेस बस यायची, खेडेगावामध्ये बस येत नव्हती, बस यायची नाही यायची काही वेळेस, असं मग कधी जायची कधी नाही जायचं असं व्हायचं माझं. आणि त्याच्यानंतर खूप दिवस झाले, खूप दिवस झाले, मिस्टरांची इच्छा होती का तू काय ते शिवण क्लास वगैरे कर असं. आणि नंतर मग ते झाल्यानंतर गेले ते दिवस गेले. नंतर मग भरपूर दिवस झाले, मध्ये खूपच दिवस गेले, जवळजवळ 25 वर्षे झाले. मग माझी इच्छा होतीच तशी मला क्लास करायचा वगैरे, पण मग ते नाही झालंच नाही, शक्यच नाही झालं. नंतर आहे ना खूप दिवस झाले, मुलं पण माझे मोठे होऊन गेले. नंतर मग माझी पुतणी माझ्याकडे आली इकडे मुंबईला. नंतर मग तिला, ती म्हणजे भरपूर दिवस होती माझ्याकडे, ती मला सवयच होती माझ्या पुतण्या वगैरे मी सोबत माझ्याकडे घेऊन यायच्या. सुट्ट्या लागल्या का मग त्यांना सुट्ट्या लागल्या का मी घेऊन यायची त्यांना. मग ती माझ्या पुतणीला मी घेऊन आले सोबत. म्हटलं चला आता इथे शहरगावामध्ये कसं घरामध्येच काही काम पण नसतं एवढं, घरातले कामं झाले का म्हटलं चला हिला काहीतरी क्लास वगैरे लावू आपण, असं माझ्या लक्षात आलं. मग मी माझ्या पुतणीला क्लास लावायला 1-2 ठिकाणी विचारलं मी, जास्त पण लांब नाही, अगदी जवळच मी तिथे ना क्लास लावला तिला. अगदी 200च रुपये महिन्या म्हणजे होता क्लासचा. मग तिला लावला, तिने ड्रेसचा वगैरे घेतला, पण तिचे पण एवढं काही लक्षात नाही राहिलं. पण म्हटलं चला, आणि तिला कसं म्हटलं चला एकटीला बाहेर सोडायचं म्हणजे थोडंसं कसं, आणि खेड्यातली मुलगी आणि बाहेर एकटीला पाठवायचं ते थोडंसं म्हटलं नाही नको. मग मी काय केलं, म्हटलं चला सोबत मी पण जाईल. मग तिच्यासोबत मी पण जायची. सकाळी लवकर आम्ही सगळं घरातलं काम आवरून वगैरे, मुलं माझे 2 शाळेमध्ये जायचे, मिस्टर पण ड्युटीवर जायचे, आणि सगळं घरातलं काम आवरून आम्ही दोघीजणी क्लासला जायचो. मग मी पण करून घेतला आणि तिने पण करून घेतला. तर तिच्या तर काही लक्षात पण राहिला नाही लग्न झाल्यानंतर. पण मग मी ती जिद्दच धरली, नाही मला करायचं म्हणजे करायचंच. मग मी काय केलं त्याच्यानंतर आहे ना, तिथे पण आहे ना अगदी 2 महिने फक्त मी क्लास केला, जास्त पण नाही केला. पण त्या मॅडमनी ना, त्या आंटीने आहे ना, कारण त्या हिंदी बोलायच्या, नंतर त्यांनी मला आहे ना असं डायरेक्ट ब्लाऊजवरती माप कसं काढायचं ते शिकवलं. सेंटीमीटर पण नाही, इंचावरती पण नाही, टेपवर शिकवलंच नाही. डायरेक्ट ब्लाऊज असा ठेवायचा, गळा असा ठेवायचा, ब्लाऊजवरतीच त्यांनी डायरेक्ट चॉकनी अशी मार्किंग करायची असं शिकवलं. ते पण माझ्या एवढं लक्षात राहिलं नाही. म्हणजे माझं ब्लाऊज एकदम असं परफेक्ट बसतच नव्हतं. तरी पण मी जिद्दच धरली, म्हटलं नाही. मग ते पण दिलं सोडून, ते पण लक्षात नाही राहिलं. मग मी नंतर मशीन घेतली. मग मशीन घेतल्यानंतर आहे ना मी साधी मशीन घेतली, ती फॉल बिडिंग वगैरे त्याच्यामध्ये नव्हतं. पण शेजारच्या माझ्या ताई ना त्या त्या म्हणत होत्या का नाही ताई तुम्ही ना फॉल बिडिंगसाठी स्वतःची साडी पण तुम्ही बाहेर करायला द्याल, त्याच्यापेक्षा तुम्ही घरगुती शिवताय तर मग तुम्ही फॉल बिडिंगची पण आहे ना एकत्रच मशीन घ्या शिलाईची आणि फॉल बिडिंगची. मग मी आहे ना पहिले 5,500ची साधी मशीन घेतली ती त्यावेळेस, आता 10 वर्षे झाले माझ्या मशीनला. त्याच्यानंतर मी परत ती चेंज केली 2 दिवसांनी. मग मी फॉल बिडिंग वगैरे ते एकत्रच आणि मग मी 6,500ची मशीन घेतली. नंतर 1,000 रुपये वाढवले. असं नंतर मी स्वतःचं ब्लाऊज शिवायला लागले, शेजारच्या ताईंचे ब्लाऊज शिवायला लागले. खूप सारे ब्लाऊज मी शिवले, फॉल बिडिंग करायला लागले आणि नंतर मग मी सगळंच काही शिवायला लागले आणि सगळं मी यूट्यूबवरती बघून बघूनच करायला लागले सगळ्या गोष्टी. तुम्हाला पण बघा शिवणकामाची जर आवड असेल तर तुम्ही पण आहे ना ह्या पद्धतीने जरी तुम्ही क्लास केला नाही ना, तुम्ही यूट्यूबवरती ना बघून बघून तुम्ही शिवा आणि ते ब्लाऊजमध्ये थोडीशी फार मिस्टेक जरी झाली ना, तुम्ही ब्लाऊज घालून बघायचं आणि इथे इथे का बरं चुने आले, इथे का फुगा आला, इथे काय केलं पाहिजे, ते आपण डोकं लावून ब्लाऊज शिवायचं असतं. ते शिकवता आपल्याला. आपण बघायचं कोणाला, मराठी लोकांचं बघायचं किंवा हिंदी बघायचं, तुम्हाला जे आवडत असेल ते, आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय थोडंफार चेंज करायचं ते आपण करायचं. असं लक्ष देऊन आपण आहे ना काही गोष्ट शिकायची. चला म्हटलं तुमच्यासोबत ते शेअर करू काही. आणि इथे बघा ह्या पद्धतीने मी ब्लाऊज शिकले. आता कामं झाल्यानंतर बघा मुलं माझे मोठं झालेले आहे घरामध्ये, म्हटलं चला काही काम नाही राहत ना, मग मी असं थोडंफार काहीतरी करत असे. पर्स शिवते, बटवा शिवते, काही साडी आले तर साड्यांना फॉल बिडिंग करते किंवा मग असं स्वतःचं ब्लाऊज शिवते, असं काहीतरी करत असते. माझ्या घरचे भरपूर माझी मोठी फॅमिली, मी त्यांचे ब्लाऊज पण असे शिवते. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व ताईंचे खूप मनापासून धन्यवाद.